नक्कीच आपण आज या ठिकाणी आलो, तहसीलदार वाडा या ठिकाणी आहोत. महाराष्ट्रामध्ये प्रचलित झालेला रस्ता वाडा भिवंडी रोड आणि या रोडबद्दल पूर्ण जगात मात्र वाडा काय, भिवंडी काय, रस्ता काय माहिती झालेली आहे. आज महाराष्ट्र निर्माण सेनेचं धरणे आंदोलन प्रत्येक मात्र कुडूस असेल, सिरीजफाटा असेल, खंडेश्वर नाका असेल, कंचाड असेल, बांधकाम अधिकाऱ्यांची वर्दळ मात्र तेवढीच या आंदोलनाकडे नजर ठेवून असतील, पोलीस प्रोटेक्शन मात्र मागतील, सगळं काही होईल, पण वाडा भिवंडी रस्ता होईल की नाही हे आपण विचारणार आहोत पी डब्ल्यू डीच्या अधिकाऱ्यांना. पाहत रहा, ऐकत रहा MASHAL NEWSNETWORK. मी पत्रकार सूरज पाटील. ठिकाणी पोपट चव्हाण साहेब आहेत. चव्हाण साहेब, काय मनसेचं आंदोलन आहे आणि रस्त्यावर लोक उतरत आहेत, नागरिकांचा आक्रोश सुद्धा पाहायला मिळेल. एक बांधकाम अधिकारी पी डब्ल्यू डीचे म्हणून तुम्हाला काय वाटतं, लोक रस्त्यावर उतरत आहेत, लोकांनाही खड्ड्यातून जावं लागतं, जबाबदारी तुमच्यावर तेवढीच आहे, तर आपण काय उपाययोजना केली आतापर्यंत?
अ, या बाबतीत मी असं सांगू शकतो की अ, सदर रस्त्याकरता शासनाकडून मार्च दोन हजार चोवीसच्या बजेटमध्ये कॉन्क्रिटीकरणाचं काम मंजूर झालेलं आहे. यामध्ये मनोरवाडा भिवंडी या रस्त्याचं दोन दोन पदरी आपण कॉन्क्रिटीकरण करणार आहोत. तर सध्याचं कामाची निविदा आपण काढली असून अ, निविदा आपली तेवीस तारखेला उघडण्यात आलेली आहे. यामध्ये अ, तीन अ, कंत्राटदार यांनी निविदा भरलेली आहे व निविदेची पुढील कारवाई तात्काळ लवकरात लवकर पूर्ण करून अ, कार्यारंभ आदेश देण्याचे नियोजित आहे.
मग मला सांगा, मनसेला आंदोलन का करावं लागलं आणि मागची जी बिलं काढली गेली शंभर कोटी, सत्तर कोटी, चाळीस कोटी आणि दीड दीड कोटी, दोन दोन कोटीची आधीमध्ये काढली गेली, रस्त्यावरचे खड्डे कमी नाही झाले, बिलं निघत गेली, याबद्दल काय?
या बाबतीत मी एवढंच सांगू शकतो की सदरचा रस्ता आमच्याकडे मेमध्ये आलेला आहे व यापूर्वीचे सर्व काम साबा विभाग ठाणे क्रमांक एक यांच्याकडून झालेलं आहे. या बाबतीत मला पाठीमागची काही माहिती नाही, परंतु या बाबतीत बाबा पुढचं टेंडर आणि याची सर्व निविदा कारवाई ही ठाणे विभाग आणि पालघर विभाग मिळून करत आहे. मी एवढं सांगू शकतो की लवकरात लवकर काम सुरू करण्याचा मानस पी डब्ल्यू डीचा आहे.
मेमध्ये तुम्ही आलात, या अगोदरचे बांधकाम खात्याचे अधिकारी वेगळे होते, परंतु यावेळेस आता मेपासून ते आता सप्टेंबरपर्यंत गणपती बाप्पा आले आणि गणपती बाप्पा निघून गेले. मनसेने तेव्हाही आंदोलन केलं होतं, तेव्हाही तुम्ही खड्डे भरायची कामं केलीत, परंतु ते खड्डे आजही तेवढ्या ताकदीने दाखवून देतात की वाडा भिवंडी रस्ते खड्डे तेवढ्या बलवान आहेत.
याच्यामध्ये कसं आहे की पूर्वी झालेलं काम थोडंसं अ, तांत्रिकदृष्ट्या थोडंसं हे नसल्यामुळे रस्त्याचा पृष्ठभाग अत्यंत खराब झालेला आहे आणि साबा विभाग अहोरात्र पावसाळ्यामध्ये सुद्धा खडे भरून रस्ते सुस्थितीत ठेवण्याचा प्रयत्न सुरू आहे, परंतु रस्त्याचा पृष्ठभाग अत्यंत खराब झालेला आहे. आता काल परवा आपण एम टी एम केला होता, पण परवा लगेच पाऊस आला. आमचा प्रयत्न आहे की शक्यतो रस्त्याचा पृष्ठभाग सुस्थितीत ठेवून वाहतूक वर्दळ सुरळीत राहावी म्हणून साबा विभाग नेहमीच प्रयत्न करेल.
रस्ता व्हायला किती वर्ष लागतील वाडा भिवंडी?
वाडा भिवंडी रस्त्याचा आपण निविदेमध्ये तीन वर्षाचा अडीच वर्षाचा कालावधी दिलेला आहे. काम सुरू झाल्यानंतर अडीच वर्षामध्ये पूर्ण रस्ता आपला पूर्ण होईल.
तोपर्यंत मग खड्ड्यातून लोकांनी जायचं का?
नाही, तोपर्यंत आपण याकरता जेव्हा कोण सदरचं कंत्राट आपण कंत्राटदारास देऊ तर त्याच्यामध्ये अशी कंडिशन असेल की सदरचा रस्ता त्यांनी सुस्थितीत ठेवायचा जोपर्यंत काम पूर्ण होत नाही तोपर्यंत.
ओके, आपण या ठिकाणी पोपट चव्हाण सर, बांधकाम अधिकारी, पी डब्ल्यू खाते यांचे संपर्क साधलात आणि लोकांच्या ज्या काही त्रासाला कंटाळलेले खड्डेमय वाडा भिवंडी रस्ता आहे तो होईल आश्वासन देताना. MASHAL news network, Suraj Patil, Wada Palghar.